हॅलो फ्रेंड्स, आज आपण पितृपक्ष स्पेशलमध्ये बनवणार आहोत गोलमटोल असे उडीद वडे. यांना डाळीचे वडे सुद्धा म्हणतात. आज आपण हे डाळीचे वडे हाताचा वापर करून बनवणार आहोत. त्यासोबतच डाळीचे बॅटर पातळ होऊ नये यासाठी काय करावे व बॅटर पातळ झालेच तर काय करावे हे आपण बघणार आहोत. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर Annapurne Sadapurne Deep's Kitchen तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी मी 2 वाटी उडीद डाळ रात्रभर भिजवून ठेवलेली होती. तुम्ही कमीत कमी 4 ते 5 तास तरी ही उडीद डाळ भिजवून ठेवायला हवी. नखाने जर डाळीचे व्यवस्थित 2 तुकडे झाले तर डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आता आपण चाळणीचा वापर करून उडीद डाळमधील सर्व पाणी काढून घेणार आहोत. डाळीचे बॅटर पातळ होण्याचं कारण म्हणजे आपण भिजलेल्या डाळीतलं जे पाणी आहे ते त्यात तसंच राहू देतो व मिक्सरमध्ये घातल्यानंतर आपल्याला पाण्याचा अंदाज न आल्यामुळे बॅटर पातळ होतं. आता आपण गाळून घेतलेले डाळीमधले काही डाळ मिक्सरमध्ये घालणार आहोत. आता यामध्ये आपण अर्धा इंच अद्रक बारीक कापून घातलेला आहे. 6 ते 7 लसूण पाकळ्या आपण यामध्ये घालणार आहोत. 8 ते 9 मिरच्या सुद्धा आपण तिखटपणासाठी यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण मिक्सरमध्ये दळताना गरजेनुसार थोडे थोडे पाणी घालून व्यवस्थित दळून घेणार आहोत. खूप जास्त पाणी एक वेळेला घालायचं नाही, त्यामुळे बॅटर पातळ होऊ शकतं. दळण्यासाठी साधारणतः अर्धा ते पाऊण कप पाणी आपल्याला लागेल. थोडे थोडे पाणी ॲड करून आपण अशा प्रकारे फाईन दळून घेणार आहोत. दळलेल्या बॅटरला अशा प्रकारे घट्टपणा हवा. उरलेली डाळ सुद्धा आपण थोडे थोडे पाणी ॲड करून दळून घेणार आहोत. डाळ सुद्धा अशाच प्रकारे आपण दळून घेणार आहोत. आधी काढलेल्या बॅटरमध्येच हे सुद्धा बॅटर आपण काढून घेणार आहोत. आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून ओवा घालणार आहोत. ओवा हातावर व्यवस्थित चोळून घालायचा आहे. आता आपण यामध्ये हाफ टेबलस्पून जिरे घालणार आहोत. ओवा व जिरे तुम्ही मिक्सरमध्ये डाळ बारीक करताना सुद्धा घालू शकता. कलरसाठी यामध्ये थोडीशी आपण हळद घालणार आहोत. 1 टेबलस्पून मीठ आपण यामध्ये घालून घेऊया. स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण यामध्ये घालणार आहोत. आता आपण यामध्ये 1/4 टीस्पून सोडा घालणार आहोत. सोडा मापातच घालायचा आहे, जास्त जर सोडा झाला तर वडे खूप जास्त तेल ओढतात. आता आपण हाताने हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. फिरवताना आपण हात क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज एका दिशेने फिरवायचा आहे, कारण फिरवताना त्यामध्ये एअर भरली जाते, त्यामुळे वडे छान फुलतात. अशा प्रकारे परफेक्ट कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालेलं आहे.
आता आपण हाताने गोलमटोल वडे बनवण्याची ट्रिक कोणती आहे ते बघणार आहोत. सर्वात आधी आपण हाताला थोडेसे पाणी लावून घ्यायचे आहे व अशा प्रकारे गोळा घेऊन तो हातावर अशा प्रकारे बॉल फिरवतो त्याप्रमाणे फिरवून घ्यायचा आहे. यामुळे वड्यांची जी कडा आहे ती छान गोलसर बनते. आता यामध्ये अशा प्रकारे आपण छिद्र करणार आहोत. एकाच हाताचा वापर करून आपण छिद्र केल्यानंतर ते असेच आपण हळूवार तेलामध्ये सोडायचे आहेत. काय मग सोपी वाटली ना तुम्हाला ही ट्रिक? चला तर आपण वडे तेलामध्ये तळून घेऊयात. वडे तळण्यासाठी आपण तेलाचं टेम्परेचर मीडियम ठेवणार आहोत. उडीद वडे तळताना तेल थोडंसं जास्त घ्यायचं आहे, जेणेकरून वडे कढईला चिकटणार नाही. वडे घालताना जर तेल जास्त गरम असेल तर वडे जळू शकतात. तेलामध्ये थोडंसं बॅटर घातल्यानंतर ते जर पटकन वरती आलं तर आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. हाताला पाणी लावल्यानंतर थोडंसं बॅटर घेऊन आपण हातावर फिरवून घेतल्यानंतर अशा प्रकारे छिद्र करून ते हळूवारपणे तेलामध्ये सोडायचं आहे. तेलामध्ये वडे सोडताना अजिबात घाबरायचं नाहीये, अगदी हळूवारपणे आपण वडे तेलामध्ये सोडणार आहोत. अशाच प्रकारे आपण सर्व वडे तेलामध्ये सोडून घेऊयात. वड्यांची साईज तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. वडे घालताना भांड्यामधलं बॅटर आपण प्रत्येक वेळेस हलवून घ्यायचं आहे. बॅटरच्या परफेक्ट कन्सिस्टन्सीमुळे आपले वडे अगदी छान बनत आहेत. पण जर काही कारणांमुळे तुमचे वड्यांचे बॅटर पातळ झाले तर यावेळी तुम्ही त्यामध्ये 1 ते 2 चमचे बेसन पीठ घाला, त्यामुळे तुमचे वडे छान बनतील. उडीद वडे तळताना आपण गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. उडीद वडे तेलामध्ये सोडल्यानंतर 4 ते 5 मिनिटं आपण त्यांना अजिबात हलवणार नाहीये. त्यांनी व्यवस्थित शेप होल्ड केल्यानंतर आपण त्यांना पलटी करणार आहोत. लाईट गोल्डन कलर आल्यानंतर आपण त्यांना एकदा पलटवून घेऊयात. उडीद वडे अगदी पटकन तळले जातात. तुम्ही बघू शकता उडीद वड्यांना सुंदर असा गोल्डन कलर आलेला आहे व त्यासोबत छान गोलमटोल सुद्धा झालेले आहेत. आता आपण हे उडीद वडे तेलातून बाहेर काढून घेऊयात. अशा प्रकारे आपण बाकीचे सुद्धा सगळे उडीद वडे तळून घेणार आहोत. गरमागरम उडीद वडे तयार आहेत. बाहेरच्या साईडने क्रिस्पी आणि आतल्या साईडने अतिशय सॉफ्ट असे उडीद वडे बनवून तयार आहेत. गरमागरम तर हे अप्रतिमच लागतात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Annapurne Sadapurne Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.